नमस्ते, माझं नाव विजय मोठे. मी आरोग्य सल्लागार म्हणून रेंजमध्ये काम करतो आहे. आपण इथं लेंगऱ्यामध्ये आपल्या एक मॅडम आहेत, त्यांच्यासाठी आपण एक औषध दिलं होतं. मॅडम, तुम्हाला काय काय त्रास होत होता आणि काय त्रास होत होता तुम्हाला ते सांगा आणि तुमचं नाव पहिलं, तुमचं नाव, तुमचं गाव सांगा, तुम्हाला जे काय प्रॉब्लेम होता आधी तो सांगा आणि तुम्हाला फरक हे घेतल्यानंतर काय पडला अमृत ज्यूस घेतल्यानंतर ते सांगा.
मला हं.
आणि आपण हे अमृत ज्यूस हे आपल्या लोंढे मॅडम आहेत यांच्याकडून तुम्हाला सजेशन भेटलं ते सांगा तुम्ही.
माझं नाव सांगा.
तुमचं.
मला नमस्कार सर. मला लोंढे मॅडमने एक बाटली दिलेली ज्यूसची.
हं,
मला तोंड आलेलं आणि मी भरपूर दवाखानं केलं.
हं. बरं.
सांगलीला केलं, पुण्या कराडला केलं, पुण्या इथं लेंगऱ्यात बी केलं, तरी मला काही फरक पडलेला नाही.
हां. बरं. हां. बरं.
मग मला तोंडाचा त्रास.
ते काय होत होतं तुम्हाला नेमकं? म्हणजे काय तोंडाचा त्रास म्हणजे काय होत होता?
म्हणजे नुसतं गरं उठायचं सगळ्या, हो, टाळ्यापत्र उठायचं मला.
अच्छा, म्हणजे आतमधून, हां, आतमधून, हां, पूर्ण गरे उठत होते.
हं.
मग तुम्हाला जेवणाची वगैरे पण जात.
जेवण मला जायचंच नाही. मी डबा आणायची, घरी घेऊन यायची.
हां. बरं.
मग पाणी पिऊ वाटत नव्हतं, काय नव्हतं.
हां.
असं मी एक 1.5-2 महिने झालं काढले.
किती वर्ष 2 महिने.
हं.
अच्छा.
आधी त्याच्यानंतर बी मी 2-4 वर्ष काढलं असंच, तरी मला काही फरक पडलेला नाही.
बरं. बरं.
मग आता मला हे लोंढे मॅडम माझ्या पार्लरमध्ये आल्यावर ना मला असं बोलत बोलत त्या बोलल्या, माझ्यापाशी एक औषध आहे असं असं सर देते ती म्हणून ते घ्या.
हं. हां. बरं. हं.
मग मी शनिवारी घेतलं आणि शनिवारपासून संध्याकाळी चालू केलं मी.
हं. बरं.
मला वाटतं 5 का 6 दिवसानंतर मला माझं पूर्ण कवर झालं ते.
हां. अच्छा, 5 दिवसात तुम्हाला म्हणजे कव्हर झालं जे प्रॉब्लेम तुमचा होता.
कवर झालं माझं. हो, मी त्यांना दावलं बी, ते आले होते.
हं.
एक बाजूला माझ्या गरा उठलेला, तो तेवढा माझा सॉल्व झाला नव्हता.
हं.
ते दुसऱ्या दिवशी लगेच झाला माझं कवर.
बरं. परत नंतर ते झाला, तो पण झाला.
हो.
मग त्यांनी ज्यावेळेस तुम्हाला बघायला आले त्यावेळेस पण तुमचं परत नंतर ते पण राहिलं, ते पण क्लिअर झाला.
बघायला आले. ते बी राहिलं.
म्हणजे आता तुम्ही पूर्ण क्लिअर आहे.
क्लिअर झालं मी.
पूर्ण क्लिअर आहे. किती दिवसामध्ये झालं तुम्हाला हे सगळं?
मला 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 वाटतं 8 बी दिवस नाही ते झालेलं.
अजून 8 दिवस पण झाले नाही.
8 नाही, 6 दिवसाच्या आतच माझं कवर झालं.
अच्छा, म्हणजे 4-5 दिवसानंतर ते मला बघायला आणि त्यानंतर 1-2 दिवसानंतर तुम्हाला परत अजून फरक पडला.
हं. हो. मला माझ्या डोक्यात बी जरा मुंग्या यायच्या संध्याकाळचं झोपलं की, ते बी माझं पाक कवर झाले.
हां. अच्छा, झोपल्यानंतर तुम्हाला मुंग्या पण वगैरे होत्या.
हो, मुंग्या यायच्या डोक्यात.
हं. ते पण आता व्यवस्थित झाले.
हां, मला झोप लागायची नाही.
आणि तुम्हाला थकवा वगैरे वाटत होता ते पण?
हो, म्हणजे मला झोपच लागायची नाही.
हं. हातातून पण मुंग्या येत होत्या.
नाही. हां, हातातनं एक हात म्हणजे असं कोण काय बोललं, समजा इमर्जन्सी कोणाचं काय कळालं, तर एकदम असं धक्का बसल्यागत, अंगात मुंगी आल्यागत मला असं व्हायचं.
हं. हां. हं. हां, होत होतं.
हं.
आता तसं काय जाणवतं तुम्हाला?
आता मला ते नाही. आता म्हणजे एकाच टायमाला कवा तरी होतंय, पण एवढं सारखं नाही होत.
हं. म्हणजे पहिल्यासारखं जाणवत नाही, पण थोडं कवर होत आलेलं आहे.
हो, कवर होतंय मला.
तुमच्या एका बाटलीमध्ये आत्ताच 8 दिवसच.
एकच बाटली अजून माझी चालू.
हां, आता तुम्ही आता पूर्ण कोर्स आपला करणार आहे, म्हणजे आपण तुम्हाला अजून रिझल्ट चांगला येणार आहे.
कोर्स करणार. हं. रिझल्ट चांगला येणार.
तर आपल्याला ह्यांना जे रिझल्ट आला, ह्यांनी भरपूर उपचार केले पण त्यांना काय रिझल्ट बाहेरून अजून आला नव्हता.
आणि त्यात.
आपल्या एका बाटलीमध्येच जे अमृत ज्यूस आहे आपला, जे रियांश कंपनीचं आपलं अमृत ज्यूस आहे, हे फळांचा अर्क आहे, ह्याच्यातून फक्त त्यांनी आपले सकाळचं संध्याकाळचं 2 टाईम घेतलं आणि त्यांना रिझल्ट चांगला आला. तर प्रत्येकाला ह्याचा आपला रिझल्ट येतो, कारण हे आपलं जे अमृत ज्यूस आहे 650 हजारवरती काम करतं. म्हणजे कुठला काही कोणाला प्रॉब्लेम असेल त्यावरती आपण काम करतं. तर ज्यांना कोणाला काय प्रॉब्लेम असतील तर त्यांनी आपले आरोग्य सल्लागार आहेत, रियांश कंपनीमध्ये काम करतात, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा, त्यांना विचारा तुम्हाला जे काय प्रॉब्लेम होतो त्याच्याबद्दल, आणि ते तुम्हाला सजेशन करतात, त्याबद्दल तुम्ही ते घ्या. सर्वांच्यापर्यंत हे पोहोचलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
होय.
वाटतं.
सर्वच सुरक्षित राहिले पाहिजेत ना.
बरोबर, सर्वांना चांगलं आरोग्य भेटलं पाहिजे असं.
आरोग्य भेटलं पाहिजे.
हां, तर हे सर्वांनी घेतलं पाहिजे असं तुम्हाला हे वाटतं.
हो. आपल्याला कसं आहे, दवाखान्याचा काहीच फरक नाही ना.
हां, ज्यांना दवाखान्यात फरक पडत नसेल तर त्या लोकांनी प्रत्येकाने आपल्याकडे येऊन हे अमृत ज्यूस घेतलं तर त्यांना 100% फरक पडेल असं प्रत्येकाला.
त्याच्यामुळं. हां.
आता पण आपण सगळे भरपूर रिझल्ट असे काढले, तर प्रत्येकाने घ्यावं एवढंच. धन्यवाद.